नर्मदे हर. मी Shirish Kavathekar नर्मदा परिक्रमा करीत आहे. त्याचे काही फोटो व्हिडिओज मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेत. कृपया आपण ते लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करावेत. नर्मदे हर. नर्मदे हर. बुधनी येथील घाटावरती आलो, नर्मदा मैयाचं दर्शन घेतलं. हा बुधनीचा घाट, ही परिक्रमावासियांची निवासाची सोय. नर्मदे हर. नर्मदे हर. बुधनी घाटावरून नर्मदा मैयाचं दर्शन. परिक्रमावासियांची निवासाची सोय. सगळं वातावरण कसं प्रसन्न आहे. या इथे खाली आंघोळ केली आणि परिक्रमा सुरू केली. नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे.
नर्मदे हर. बुधनीहून राम मंदिरातून बाहेर पडलो आणि हायवेला निघालोय. नर्मदे हर. नर्मदे हर. महाराणा प्रताप यांचा अश्वारूढ पुतळा. हा बुधनी गावाचा हायवेहून असलेला एंट्रन्स आहे, पण मी चालत पगदंडी मार्ग नदीपात्रातून असा आल्यामुळे आता हा बुधनी गावातून बाहेर पडायचा रस्ता. नर्मदे हर.